तुम्ही जर शेतकरी असाल आणि तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ हवा असेल तर आता तुमचं फार्मर आयडी असणं आवश्यक आहे. आता हे फार्मर आयडी काय आहे मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. सरकारी योजनांसाठी आता शेतकऱ्यांना फार्मर युनिक आयडी ॲग्रीस्टॅक बनवणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नवीन नियमाप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यानं ॲग्रीस्टॅक प्रोग्राम अंतर्गत आपलं शेत जमीन आधार कार्डशी संलग्न करणं आवश्यक आहे. अन्यथा शेतकऱ्यांना पीएम किसान, पीक विमा आणि अन्य कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ घेता येणार नाहीये. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आपली शेतजमीन आधारशी संलग्न करून फार्मर आयडी बनवण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या नावावर असलेली सर्व शेतजमीन आपल्या आधारशी संलग्न केल्यानंतर त्यांना एक विशिष्ट क्रमांक मिळणार आहे. या विशिष्ट क्रमांकाचा उपयोग भविष्यात शासकीय योजना आणि इतर कृषी संबंधित कामांसाठी होणार आहे. या संदर्भात प्रत्येक तहसील कार्यालयात तालुक्यातील आपले सरकार सेवा केंद्र चालकांची बैठक घेऊन त्यांना शेतकरी ओळखपत्र बनवण्याबाबत प्रशिक्षण देण्यात आलंय. या फार्मर आयडीचे फायदे नेमके काय आहेत हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे लगेचच हॅलो कृषीला फॉलो करा.